काय रे येतो की बतावणे मारतो आता नंतर.
सर्वजण हे विचारणार बाबा कसे आहेत ते सांग जरा व्यवस्थित.
गणपती घेता लाव ना.
बालडी घेतली.
तू आतापासून सुरू व्लॉग सुरू केलं काय?
डायरेक्ट ब्लॉगला सुरुवात. हिलो तर आधी लेक्चर देता.
याला या असं कसं वाटतंय आता हे बालडी घेऊन मी.
चला रे.
शर्ट ठेवू का?
काय
या खाया बॅटरी.
तिकडे गेला असता, जाताना गेला असता, पण येताना वाट गाव आहे ना आपल्या. ते दोघ एक जरी असतो ना.
ते थंय कुर्ले थंय मोठे भेटतील ना?
तुका माहित नाही वाट.
अरे त्यांचो एरिया ना तो.
थंय मोठे भेटतात ना कुर्ले इकडे?
मोठे भेटत पहाडी कुठे हय पण भेटत तेवढे तुमच्या नशिबात असतील तर आज कारण लेट झाला आपण. वाजले आता 8.
8 वाजले.
मंडळी नमस्कार. प्रसादांनी खास नाटळवरना कुर्ले पकडू गेलेत हरकुळात. म्हणजे इले ते 2 दिवसापूर्वी मुंबईत ना
काय घेतलास?
दातात पकडून पकडले.
खास चन्नीचे मासे पकडू.
चला. अरे थांबा म्हणू, पळतास काय पुढे? काय थांब रे.
खरं तर मंडळी आमका जायचा होता ना मोहोळात खडकातले कुर्ले पकडूक आणि त्याच्यासाठी 2 दिवस आमचो प्लॅन झालो होतो. प्रसादने पण फोन करून सांगितलं नव्हतं आणि त्यानुसार आमचे जे तिघा येऊचे होते मोहोळातले गुरुवांचे पोरगे, त्यांचा काहीतरी आज अचानक काहीतरी काम इला, मग ते प्लॅन फिसकाटलो आणि 7:30 बाहेर पडायचा संध्याकाळी असा ठरलेला. पण त्यांना माका मोहोळात आता फोन केल्यान, मेसेज केल्यान तो पण 7:03 वाजता आणि तो मी मगाशी बघितलंय.
24 तास खायची लाल बॅटरी ना अजिबात उतरत नाही.
त्यांना दुपारी जरी फोन करून सांगतो किंवा 4-5 वाजता तर त्यांना सांगितलं असतं की बाबा नाटळेत ना एवढ्या लांब येऊ नको, हे खास नाटळीवर नाही इलेत. आता एवढ्या लांब नाही इलाज खरे, तर म्हटलं चला आमच्या वाहात 4 कुर्ले तरी गावतात का बघूया, नदीतला पाणी बघूया नंतर जाऊन कसं आता.
चला आता आमचा बाबा तू हो. चल
हा काय बघता?
पाया पडतं का आधी? अरे मोबाईल पण चार्जिंग लावून ठेवलेलं आहे रे तकडे वर. ए काय काय म्हणतं?
कोपऱ्यात बघतो रे कोपऱ्यात.
ह्या पाणीचा फिरलेला ना वाळाचा, अकडे पाणी सगळा होता, पाणीच पाणी, एवढा एवढा पाणी होता.
मग खर काय म्हणतो?
मग अगदीच नाही तर आम्हाला कोके निवडून दे, घरात जाऊन दे.
काय काय काय
ओके.
अगदीच नाही तर कोके निवडून दे, घरात जाऊन दे.
कोके म्हणजे?
अरे ते असे असतं बघ, ते पायावर पाहिजे नसतं गोल गोल.
एकदा तरी खाऊचे असतात ते.
कोके म्हणजे काय? माका बघितलं माहित नाही माका.
अरे ते शिंपल्यासारखे असतात ते.
नाही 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 रे,
ते कालवा काय ते बोलता.
नाही रे, काळे कलरचे असतात ते शिंपल्या, मोठे असतात.
आई दिसतील, मॉब दिसतील, मॉब दिसतील.
शंख कसा असतो शंख तो?
बारके पोरा बघलं केवढे मोठे.
हम्म हम्म हो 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 हो.
प्रसाद पटापट.
बाडली आलो खय यो असो.
तो मेल्यावर आपतलो त्याका पुढे का.
कुर्ली कुर्ली घ्या दे नाही टाकी.
होय, पिशवी घेऊ का? सगळे वरती वरती कर जरा.
किती गावले?
असं बऱ्यापैकी.
सावकाश वरती पायपा घात घाल.
अकडे धरत ना.
एवढं जाऊन आमका एवढं गावली नसते माहिती.
ये तू बिंदास. वर काहीतरी लागात बघ, सावकाश आहे बाबा.
भावा म्हणतील
हळू.
जे लोकांचे पांदे कोसळून गेलो हा.
ह्या खायचा रे ब्रिज.
चल या सुतारवाडी ब्रिज चल.
आता आता इल्ल होतो तर
आता काय ना
पाऊस काय.
उचल म्हणजे काय काय माका सांगता मोठी आहे म्हणून.
ढकला नको, तू ढकललं का आमची सगळी मेहनत जातली.
मी तिका बघलेलं आहे म्हणून पुढे पळत होतो.
पण ही आयडिया बरी आहे ना रे.
देऊ का मग प्रसाद काय देऊ?
इम्पॅक्ट प्लेअर तू असेल.
हे तुका आता हे दिसतात ना, हे प्रसाद, हे सगळे कुर्ले व्हाळात दिसतात ते नदीच्या दिशेने चालले आहेत, पोरा लावून झालेले आहेत.
काय पुढे गावता का मला
समजला?
पोरा लावून झाली.
उचल. टाक बाडलेत.
हम्म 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 हम्म.
हे बाडली ते.
अय्यो बिरजा पुढे, बिरजा पुढे ते पाचशे अडकले माका काय करू गावचं.
अरे हो, काय रे कंटाळला की त्या का त्याला तकडे तकडे जरा बॅटरी मार. तकडे जरा बॅटरी मार पहिले.
फूट बीट बघा.
होय होय.
अरे हयच पाय रुपतात, बाकी पुढे नाही रुपत.
मेन म्हणजे आधी हे घनच असतात.
तू तर रुपतलंय फक्त.
होय
चला
जरा हातात ना जरा वर घे जरा.
जरा हातात नाही घे जरा.
घेऊन हातात ना.
पण तुझा चप्पल मला चांगला आणि कसा घेता हातात ना? तू नाही घेतला तरी पडतल.
तकडे नको, आकडे
सॉरी, घेतलं तरी पडतल.
अरे येऊ हातात रे चप्पल.
काटे नाहीत ना
हे प्रसाद, मी कुर्ल्यांचा व्हिडिओ कमी आणि तुझा व्हिडिओ जास्त करते असा माका वाटता. अरे चल,
अरे ये
हा मेला अजून एक चप्पल घेऊन काहीतरी.
दोन असतात चपला.
अरे भेंड.
पाण्यात नाही ना.
आई घे मला हे बारीक मासे मास्का चावतात लगेच चल.
चल हातात घे.
हा चल चल चल.
प्रसाद रासम
काय रे
कुर्लेली कुर्लेली थांब, हय जवळपासच आहे.
आहे घे.
डमावला.
धर.
आकडे राव
अरे बारकी आहे.
बारकी बारकी शाप बारकी
जाऊन दे. पिला हा बारकी आहे, मला पिला तर सोडून दे म्हणणार होते.
पुढे म्हणजे
बाहेर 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 पडली, बाहेर पडली, बाहेर पडली बघ.
<laughs> मी भियाल
काय बिरजा
बाहेर पडता रे, ह्याच्यातनच पडतात येता बरोबर.
वाकडी करतो जरा.
लक्षात ठेव.
म्हणून पिशी पिशी बरी पडता रे, आम्ही काय पिशी घेऊन जातो नाही.
तू का चल जाऊया आता नदी जाऊया रे.
चल
बाहेर आहे ना पडाय घरात जाऊन टाइम बघूया आणि मग पुढचं पुढे.
पाऊस पण येलो. चल.
चल
या पोत्याक नदीत नेवता म्हणजे मला भारी जाता.
मजा आली पण. हा
हळू एकदम.
हळू काय मजा घेत घेत आहे, तुम्ही ना काय?
होय, माझ्या फाटली ती सांग.
काय
तुझा एक फोटो काढते, दोन असे हातात धरून फोटो काढते.
मी नाही हात
काय?
पासा पुरले तर नाही एवढा भरलेला.
पासा कुर्ले टाकलेलो, फक्त 5 कुर्ले, याच्यापेक्षा भरलेला.
त्याच्यापेक्षा भरलेला.
मस्त आहे एकदम.
नाही पाऊस येलो रे.
जातलो रे पाऊस. ए चाय पितास?
जाऊया.
चाय देऊ काय?
जाऊया ना, एक तरी मारून तुमका वेळ होत नाही ना.
तसंच आपण हे करूया, उगाच त्यांच्यावर ताणूच नको.
आमचा तसा काय नाही.
जाव्याचा नदीत जरा मोबाईल ठेवतोय मी.
जाऊया बोलल्या.
ए मोबाईल ठेवून जाते.
चल अंड्याच्या पाणी आहे ना, मग ताण लागली आहे.
आता काय तांबे दिलं?
तू कोणाक दिलं?
हो.
तुका बाय नको.
आता घरी जातो आपण.
ना.
आता पाणी वाजूच दे.
पाणी द्या गरे दे मारा दे हय पिऊ वाटा दे त्याका.
वगैरे चालू झालं ना तुझे व्हिडिओ फोन मध्ये डायरेक्ट टीव्हीवर बघतो आम्ही ते गणपती गणपतीचे.
शैल्या तर त्यांच्या पिशवीत टाकू सांग आणि बांधलीच घेऊन जाऊया.
बांडली नको रे, पिशी नेऊया आता. पिशी घेऊन जाऊया आता.
कुर्ली एखादी गावली तर पुन्हा टाकूया.
ती ती बाहेर येतले, ती बाहेर येतले.
बोलले.
ए काय करतात जातास? जाऊया काय?
ए चल शैल्या जाऊया, वाळत नाही एक फेरी मारून.
हा आता असतात 9:30 पर्यंत ठेव.
अर्ध्या तासात घरा.
चल चल चल
हा? अर्ध्या तासात घरा.
चल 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 चल.
थांब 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 एक मिनिट.
शेलूक घे ना शेलूक.
घ्या.
शेलूक काय?
हे रामा तुझा घे. चल लोक आहे ना वे रे.
असं धर, माझं काढतो माझा व्हिडिओ काय.
हे ही जाळी म्हणतास ना? ह्या माका
ए किसू कोणाकडे चांगला?
एक नंबर.
हीच जाळी म्हणतास ना?
शैलू ही बॅटरी घेऊ.
काय बॅटरी?
बॅटरी घेऊ, कोणी डिम झाली आहे. नाही मारता उडवतो तू टेन्शन नको घेऊ.
बॅटरी घे, चल चल चल. शिल्का हत मॉप पण कसा माहित आहे
वर बघ, वर बघ. हा.
तुझ्या हातात उगाच दिलेलो नाही तो.
काय झालं इशी?
बाबा थांब थांब. ए ही जमीन दिसता ना समोरची, कोणाचा असतात सांग.
चला ये.
ह्याकडे ना, ह्याकडे चल, ह्याकडे ना चल.
कडे कडे
कोणाच असतात? हा माझ्या सगळा पट ठेवल्या ना मुंबई गावात.
ही आमची जमीन आहे.
एका जमीन माहित ना आमची घ्यायची ती. हे सगळे आबांचे कोपरे. हम्म. काय कशाक पाणी लय खदूळ हा?
पुरा खदुळा रे.
पाणी खदूळ हा. अरे होय रे.
चालतात ना, चालतच जायचं.
छे.
मागाशी दिसत होता, मी इलय ना मागाशी तेव्हा पाणी दिसत मासं दिसत होतो.
पाऊस पाऊस वाटतं वर लागलो.
होय रे.
आमका वाटतं वरती पाऊस लागलो आणि पाणी बघा पूर्ण खदूळ झाला. आता कसे मासे पकडणार याच्यात? घराक जाऊ गेला.
खाली वाहता असे वर जायचा नदीत.
मग चला घरात.
चला आता तुम्ही आता येणार तरी घरात असाल.
बॅड लक. कसो बसो तो गडगो उतारलेलो प्रसाद. हे
अजून कसली नाही तर गावले असं
भेटले मॉब भेटले.
ना पकडूक मजा येत रे.
काय हो, कसला खदूळ पाणी आहे. खय पाऊस लागलो ह्यो. पाणी बरोबर आहे, लहान आहे पाणी
पाणी लय नाही एवढाच पाणी शैलू उतरलाय मी पाणी एवढा पण सगळ्या खदूळ.
पण खदूळ हा. काय दिसतच नाही हा.
कुठलं
चला.
जेवण आरत करायला जेव कसं जावा.
आरती करतोय.
आता नाटक जाणार ना?
आरती करून जाऊया हो.
सगळं तोडाने मोकळं व्हावा. ती वाटतं मेली रे.
या बाजू घ्या.
एक नंबर भारी.
जण आहे ना.
खाली हात घातला.
खय खय खय.
आता बाबा धरल्यानंतर बोट तोडून टाकी.
धर, धर, टाक टाक. आता हे कुर्ले खय जातले?
नाटक.
मेरे पेट के अंदर.
आधी नाटळे जातले.
त्यांचा खाते.
नाटळे चालले हरकुळातले कुर्ले.
चला इकडे. असो धर कॅमेरा काय.
मला भारी तरी अजून माप बाबू तू.
अरे अरे ते ह्या सांग देता माका.
घ्या काय.
घेतला घेतला हो.
चाय.
उद्याच सांगता.
अरे येता उद्या तो.
हा.
उद्या येऊ नको, फोन करून ये.
ए बॅटरी घेतलं काय?
त्या मागेच घेते गाडी नको.
नाकलेच खरे.
अंडा पकड.
ए पकड. रामेश्वर मंदिर माहिती आहे?
अरे मी काय पकडू सगळा? पकड काय?
हा.
त्याच्यावरतीच.
हा.
पकड ना मध्ये बस.
चले बस, जागा पुरात.
पुरा.
ए ह्यानं रेनकोट घेतला ना काय?
होय होय.
घेतलं घेतलंय.
माझं फाडलं तो ट्रॅक्टरला घालतोय आता.
अवकाश ए पोर नाटक काय टाका कनेडी गेला तरी टाका.
गेल्या वर्षी लो ना रेनकोट फाडल्यान.
हो टाकते त्याकडे.
हा चालेल.
चला.
हा चल.
हे सैला उद्या जा ना माझा.